नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या पुणे प्राईममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. धंगेकरांना समीर पाटलांवर बोलण्यास कोर्टाने घातली बंदी. ठाकरे गटाचे पुणे डीआरएम ऑफिसवर धडक आंदोलन. इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल होण्यास सुरुवात. आणि जेजुरी नगर परिषद घड्याळ चिन्हावर लढणार जालिंदर कामठे यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांना न्यायालयाने मोठा झटका देत व्यावसायिक समीर पाटील यांच्यावर बोलण्यास मनाई केली आहे. पाटील यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यामुळे धंगेकरांविरुद्ध मानहानी आणि अब्रू नुकसानीचा दावा सुरू आहे. याबाबत निर्देश देताना पुण्याच्या विशेष दिवाणी न्यायालयाने Ravindra Dhange यांनी या खटल्याबाबत न्यायालयीन कारवाई सुरू असताना समीर पाटील यांच्या विरोधात कोणतंही वक्तव्य करू नये असे आदेश दिले आहेत.
इसम रवींद्र धंगेकर हे गेले काही दिवस माझ्या विरोधामध्ये खोटे व खोडसाळपणाचे जे आरोप करत होते, त्याच्या विरोधामध्ये आम्ही स्पेशल सिव्हिल कोर्ट या न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला होता व या दाव्याच्या अनुषंगाने माननीय न्यायालयामध्ये तीन तारखा झालेल्या होत्या. तिन्ही तारखेंच्या मध्ये इसम रवींद्र धंगेकर किंवा त्यांच्या वकिलांच्या मार्फत कोणतेही पुरावे अथवा कोणतीही माहिती देण्यात आलेली नव्हती व ते देऊ शकलेले नव्हते. आम्ही इसम रवींद्र धंगेकर याने केलेल्या वक्तव्यावरून, मानहानीच्या वक्तव्यावरून, अब्रू नुकसानाच्या वक्तव्यावरून जे काही पुरावे आम्हाला कोर्टाच्या समोर निदर्शनास आणून द्यायचे होते ते माननीय न्यायालयाच्या समोर आम्ही निदर्शनास आणून दिलेले आहे व त्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने इसम रवींद्र धंगेकर यांना इथून पुढे समीर पाटील यांच्या विरोधामध्ये हा दावा सुरू असोस तोपर्यंत कोणतेही वक्तव्य करायचे नाहीत अशा कडक शब्दामध्ये बजावलेले आहे व तसा आदेश पारित केलेला आहे.
दिल्लीतील बॉम्ब ब्लास्ट सारखी घटना पुणे रेल्वे स्टेशन परिसरात घडू नये यासाठी सुरक्षा बळकट करा अशी मागणी घेऊन आज Shiv Sena ठाकरे गटाने स्टेशन परिसरातील डीआरएम ऑफिसवर धडक आंदोलन केलं. या आंदोलनात ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पुण्यासारख्या गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली नाही तर परिणाम गंभीर होतील असा इशारा यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
गेल्या दोन दिवसापूर्वी दिल्ली येथे झालेल्या कार बॉम्बस्फोटानंतर संपूर्ण देशभरात खूप मोठ्या प्रमाणात हाय अलर्ट करण्यात आले. अशी सुरक्षा व्यवस्था आज पुण्यातही करण्यात आली. पुण्यातही हाय अलर्ट देण्यात आला आहे. पाहायला गेलं तर पुण्याच्या महत्त्वाच्या ठिकाणी हाय अलर्ट करण्यात आले असून पुणे रेल्वे स्टेशन असू द्या, पुणे विमानतळ असू द्या, पाहायला गेलं तर जे ऐतिहासिक ठिकाण आहे शनिवारवाडा, दगडूशेठ मंदिर अशा अनेक ठिकाणी पुणे पोलिसांनी खूप मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था पुरवली पुरवली गेली आहे.
पुणे रेल्वे स्टेशन संदर्भात आज Shiv Sena ठाकरे गटाने एक खूप मोठे आंदोलन केलं आहे. त्या ठिकाणी जी सुरक्षा व्यवस्था ही पूर्णपणे ढासळली आहे आणि या संदर्भातच आज Shiv Sena ठाकरे गटाने एक आंदोलन केलं आहे. नेमकं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया.
मागच्या वर्षापासून आम्ही पुण्याच्या रेल्वे स्टेशनच्या सुरक्षाविषयी, प्रवाशांच्या सुरक्षेविषयी वारंवार या ठिकाणी आंदोलन केलं. डी आर एम ऑफिसला आम्ही निवेदन दिलं, पण या भ्रष्ट कारभाऱ्यांना अजूनही जाग येत नाही. त्यांचा दिल्लीपासून ते पुणे रेल्वे स्टेशनपर्यंतचा शंभर कोटीचा भ्रष्टाचार शिवसेनेने या ठिकाणी उघड केला आणि त्याची विचारणा या ठिकाणी आम्ही केली, पण त्यांना याबाबतची उत्तरं आजपर्यंत ठोसपणे देता आली नाहीत. मार्च महिन्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या सुरक्षेविषयी तिथले सुरक्षा रक्षक असतील किंवा तिथले जुनाट झालेले सीसीटीव्ही कॅमेरे असतील याचा बदल कधी करणार आहात अशी विचारणा केली. त्या मार्च महिन्यामधल्या दिलेल्या निवेदनाचं उत्तर त्यांनी आम्हाला जूनमध्ये दिलं. दोन महिन्यामध्ये सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे बसले जातील असं लेखी आश्वासन दिलं. आज त्याची आठवण करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो, पण आजही ते म्हणतायत अजून आम्हाला एक महिना द्या, एक महिन्यानंतर आम्ही हे सीसीटीव्ही कॅमेरे आम्ही बसवू. पण ज्या ठिकाणी स्कॅनिंग मशीन जे रेल्वे प्लॅटफॉर्मवर बसवण्यात आलेलं आहे, आपण इलेक्ट्रॉनिक जिन्यानीवर गेल्यानंतर तिथे स्कॅनिंग मशीन आहे, त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी, सुरक्षा रक्षक.
पुण्याच्या इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल होण्यास सुरुवात झाली. आज Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महादेव वसंत सोमवंशी यांचा पहिला नामनिर्देशन अर्ज दाखल झाला आहे. दहा नोव्हेंबर पासून अर्ज दाखल करण्यासाठी सुरुवात झालेली असताना गेल्या दोन दिवसात एकही नामनिर्देशन अर्ज दाखल नव्हता. मात्र आज तिसऱ्या दिवशी पहिला अर्ज दाखल झाला असून आज, उद्या आणि परवा सर्वच प्रमुख पक्ष आणि आघाड्यांकडून अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे.
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व सचिन भाऊ आईर यांच्या सूचनेनुसार आज इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी निव माझी उमेदवारी जाहीर केल्याबद्दल मी उद्धव साहेबांचे व पक्षाचे आभार मानतो. इंदापूर शहरामध्ये या अगोदरही बीसी प्रकरण असू द्या, या नागरिकांच्या कोणत्याही अडीअडचणी असू द्या, त्यावेळेस आम्ही शिवसेनेच्या वतीने हमेशा आंदोलन केली. कोविडच्या कालावधीमध्ये असू द्या, आमचे शिवसैनिक सर्व पदाधिकारी जीवावर खेळून सुद्धा ते काम करत होते. मला इंदापूरकरांच्या वतीने मी आज इंदापूर शहरामध्ये अजून सेवा करण्याची मला संधी मिळावी व इंदापूर शहरामध्ये जे काही कामं असतील त्याबद्दल मी सर्वांना माहीत आहे इंदापूरकरांना की कशी माझी लढाई असते, त्याप्रमाणे मी त्यांनी मला आशीर्वाद द्यावेत, मी ती कामे त्यांच्याप्रमाणे करत राहील. एवढे बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिवसभर पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. जेजुरी नगर परिषदेबाबतही जालिंदर कामठे आणि पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांशी चर्चा केली आहे. त्यानंतर माध्यमांशी बोलताना कामठे यांनी जेजुरी नगर परिषद राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट केलंय. जे आमच्यासोबत येतील त्यांना घड्याळ चिन्हावरच लढावं लागेल असं सांगताना कामठे यांनी नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचाच असेल असं वक्तव्य केलंय.
आम्ही जेजुरीमध्ये नगराध्यक्ष आणि बावीस जागा, इतर सर्व जागा राष्ट्रवादीच्या, एकवीस जागा, सर्व जागा राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही लढवणार आहोत. काही पक्षाचे लोक आमच्याकडे येऊ पाहतात, ते देखील आमच्या चिन्हावरतीच निवडणूक लढवणार आहेत. आणि आम्ही प्रत्येक वर्षामध्ये जेजुरीमध्ये नगराध्यक्ष आणि सर्व नगरपालिका जागा राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावरती लढवणार आहोत.
काही तुतारीचे लोक जर येणार असतील तर त्यांना घेणार आहात का सामावून आणि त्यांना घड्याळ?
समावेश घेणार, ते ते देखील आमच्या घड्याळाच्या चिन्हावरती लढणार आहेत.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पुणे भाजप पक्ष कार्यालयात मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक पार पडली आहे. बैठकीदरम्यान महानगरपालिका निवडणुकीची रणनीती, उमेदवारांची तयारी आणि संघटनात्मक मजबूती या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाल्याचं कळतंय. यावेळी अनेक इच्छुक उमेदवारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली भूमिका मांडली आहे. या बैठकीच्या माध्यमातून भाजपने पुण्यातील कार्यालयाला गती दिल्याचं दिसून येत आहे. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली समिती विभागनिहाय भेटी देऊन विविध घटकांशी संवाद साधते. ही समिती गुरुवारी पुणे दौऱ्यावर असून समितीचा जनसंवाद विधान भवन येथे सकाळी दहा वाजता आयोजित केलाय. यात संबंधित क्षेत्रातील अधिकाधिक घटकांनी सहभागी व्हावं असं आवाहन विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे यांनी केलं आहे. अलीकडेच झालेल्या मिसेस युनिव्हर्स अमेरिका या प्रतिष्ठित स्पर्धेत पुण्याच्या Shilpa Jadhav Ghule हिने मिसेस एलिट युनिव्हर्स अमेरिका या उपविजेतेपदासह Missus New York Universe, Missus New York World लोकप्रिय व्यक्तिमत्व पुरस्कार, वर्षातील उद्योजिका आणि ग्लॅमर आयकॉन दोन हजार पंचवीस असे बहुमान मिळवलेत. पुण्याच्या मातीत रुजलेली आणि न्यूयॉर्कच्या आकाशात झळकणारी ही तेजस्वी मराठी महिला Shilpa Jadhav Ghule आज जागतिक पातळीवर भारतीय स्त्री शक्तीचं जिवंत प्रतीक ठरली आहे. जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी परिसरात पट्टेरी वाघ आढळल्याचं ए आयने तयार केलेलं खोटं छायाचित्र सोशल मीडियावर व्हायरल केल्याने नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली होती. याबाबत खोटी माहिती देणाऱ्या संबंधित व्यक्तीस वन विभागाने नोटीस बजावली असून अफवा पसरवल्यास तीन वर्षांपर्यंत कारावास आणि एक लाख रुपये दंडाची तरतूद असल्याचा इशारा दिला आहे. पुणे जिल्ह्याच्या दौंड तालुक्यातील रावणगाव मळद परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात दोन वासरं ठार झाली आहेत. विशेष म्हणजे रावणगाव येथे बिबट्या आणि त्याचा बछडा तब्बल अडीच तास शेतात ठाण मांडून बसल्याचं दिसून आलं. त्यामुळे ग्रामस्थात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत घाबरलेल्या ग्रामस्थांना पिंजरा लावण्याचं आश्वासन दिलंय. महिला व्यावसायिकाला धमकावून पंचेचाळीस लाखांची खंडणी उकळल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात गुंड Nilesh Ghaywal यांच्याविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले आहेत. बनावट कागदपत्रांच्या आधारे पारपत्र मिळवून परदेशात गेलेला घायवळ याच्याविरुद्ध कोथरूड गोळीबार प्रकरणानंतर गंभीर स्वरूपाचे अकरा गुन्हे दाखल झालेत. घायवळ विरुद्ध आतापर्यंत वेगवेगळ्या तीन गुन्ह्यात MCOCA कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे प्राईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.